वटपौर्णिमा अगदी जवळ आली आणि आपण वटपौर्णिमेचे 2-4 व्हिडिओज तरी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले. पूजा कशी करावी, काय काय पूजेला असावे, संकल्प म्हणजे काय, नैवेद्याला काय करावं, अगदी सगळी इत्यंभूत माहिती मी तुम्हाला सांगितली. परंतु अभिप्रायामध्ये काही जणींनी मला शंका विचारल्या होत्या बरं का, त्यामुळे मला असं वाटलं की त्या शंकांचं सुद्धा मी निरसन केलं पाहिजे. कारण काय होतं, प्रत्येक वेळेला काही आपल्याला त्या अभिप्रायाला उत्तर देता येत नाही, हो की नाही? म्हणूनच हा जो व्हिडिओ आपण केलेला आहे तो आपल्या वटपौर्णिमेच्या पूजेसंबंधित ज्या ज्या शंका मला विचारल्या गेल्या होत्या त्या शंकांचं निरसन करण्याकरता हा खास व्हिडिओ. म्हणजे ह्याचा उपयोग आपल्याला तर होईलच, परंतु नवीन पिढीला आणि तरुण पिढीला सुद्धा नक्की होईल. तर चला तर मग काय काय शंका विचारल्या होत्या ते आपण बघू. आपल्या एका व्ह्युअरने मला प्रश्न विचारला होता की संकल्प आपण दर पूजेमध्ये किंवा व्रत करण्याकरता का करतो? कारण वटपौर्णिमेची पूजा जी आपण सांगितली त्याच्यात पण आधी संकल्प केला. संकल्प म्हणजे काय की मनाशी पक्का निश्चय करणे की हे व्रत मी करते आहे, या व्रतामुळे माझ्या कुटुंबाला, माझ्या घरातील प्रत्येक माणसाला भरपूर उदंड आयुष्य मिळो, याकरता आपण संकल्प करत असतो. आणि संकल्प केल्यामुळे आपल्या मनावर एक प्रकारचा ताबा येतो, आपल्याला एक प्रकारची सवय लागते. असे अनेक फायदे आपल्याला संकल्प केल्यामुळे होतात. म्हणून कुठलीही पूजा करताना, कुठलंही व्रत करताना एखादी गोष्ट आपण ठरवतो की ही मी नक्की करणार आहे, अशा वेळेला संकल्प सोडणे किंवा संकल्प करावा असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपण ही जे वटपौर्णिमेची पूजा करतो ती आपल्या कुटुंबाकरता करतो. आपण संकल्प करून एखादं व्रत किंवा पूजा केली तर आपल्याला त्याच्यातनं सकारात्मक असं फळ मिळतं आणि म्हणून प्रत्येक पूजेच्या आधी संकल्प करावं असं आपले जाणकार मंडळी आपल्याला सांगतात. एकाने आपल्याला असा प्रश्न विचारला की सावित्रीची पूजा का केली जाते? कारण आपल्याला माहिती की हे जे व्रत आहे हे सावित्रीपासून सुरू झालं की नाही, म्हणजे सावित्रीने पहिल्यांदा हे व्रत केलं, तिने आपले पतीचे प्राण यमाकडनं पाठपुरावा करून मिळवले आणि तिचे पती जिवंत झाले किंवा त्यांना प्राण परत मिळाले, आणि म्हणून आपण सावित्रीची सुद्धा वडाबरोबर पूजा करतो. आता आणखीन एक मला असा प्रश्न विचारला होता की 9व्या महिन्यामध्ये वटपौर्णिमेची पूजा केली तर चालते का? तर आपल्याकडे जाणकार मंडळी असं सांगतात की 7व्या महिना लागूस्तोवर आपण पूजा कुठली केली तरी चालू शकते, पण 7व्या महिन्यानंतर करू नये. कारण गर्भवतीची त्यावेळेला प्रकृती थोडीशी नाजूक झालेली असते, तिला उठबस किंवा इतर गोष्टी पटपट जमत नाहीत आणि म्हणून 7वा महिना लागल्यावर कुठलीच पूजा, मग ती सत्यनारायणाची पूजा असो, वटपौर्णिमेची पूजा असो किंवा कुठलीच पूजा करू नये असे आपल्याला जाणकार मंडळी सांगतात. पुढचा प्रश्न मला असा विचारला होता की ज्यावेळेला आपण सावित्रीची ओटी भरतो तर त्या ओटीचं पुढे काय करायचं? तर ती जी ओटी असते त्याच्यात जो आपण खण किंवा कापड घालतो ते 1 मीटरचं असावं, म्हणजे त्याचा आपण ब्लाऊज शिवू शकतो. समजा ती ओटी आपण दुसऱ्यांना जर दिली तर त्यांना ते ब्लाऊज जे आहे ते त्यांना शिवता येतं. म्हणून कापड हे नेहमी मोठं द्यावं. हल्ली असे छान डेकोरेटिव्ह आपल्याला खण मिळतात बघा, त्याच्यावर नथ असते, मंगळसूत्र असतं आणि त्याचा छान खणाचा आकार केला असतो. परंतु ते जर खण आपण उघडून बघितले तर बऱ्याच वेळेला ते खण खूप लहान असतात, म्हणजे पाव मीटर किंवा अर्धा मीटरचे असतात आणि मग त्याचा उपयोग होत नाही.
त्यामुळे ओटी भरताना नेहमी खण किंवा कापड हे भरपूर द्यावं की जेणेकरून ओटी जिची आपण भरतो तिला त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. याला जोडून आणखीन एक प्रश्न विचारला होता की सवाष्णीची पण ओटी त्या दिवशी भरावी का? तर सवाष्णीची ओटी आपण कधीही केव्हाही भरू शकतो, कारण सवाष्णीची ओटी भरणं हे नेहमीच चांगलंच असतं. त्यामुळे त्या दिवशी सुद्धा आपण सवाष्णीची ओटी भरली तरी सुद्धा चालू शकते. आणखीन एक मला असा प्रश्न विचारला होता की पाळी आल्यानंतर आपण कुठली पूजा किंवा वटपौर्णिमेची पूजा करावी का? तर आपले जाणकार मंडळी सांगतात की पाळी असेल तर आपण ही अशी पूजा किंवा कुठलीच पूजा करू नये. अशा वेळेला आपण लांबून मानस पूजा केली तर ती चालू शकते, असे जाणकार मंडळींनी मला सांगितलं होतं. बऱ्याच वेळेला करोना म्हणा किंवा काही रोगराई येते आणि आपल्याला घराबाहेर पडणं शक्य होत नाही किंवा आपली तब्येत बरी नसते किंवा घरात काही अडचणी असतात, त्यामुळे घराबाहेर जाऊन वडाची पूजा करणं आपल्याला शक्य नसतं. अशा वेळेला घरात आपण पूजा केली तर चालते का, असाही का मला एक प्रश्न विचारला होता. तर अगदी चालते. वडाचं झाड असलेली एक छान कागद आपल्याला एक बाहेर मिळतो, तसा आपण आणावा, त्याची फ्रेम करावी आणि दरवर्षी आपण त्याची पूजा केली तरी चालू शकते. बऱ्याच वेळेला वडाची फांदी तोडून आणतात, त्याची पूजा केली जाते, पण असे फार झाडं तोडू नयेत, कारण आपणच आपल्या हाताने त्या झाडांचं नुकसान करत असतो. त्यापेक्षा एखादं झाड आपण कुंडीत लावून ठेवलं आणि दरवर्षी त्याची पूजा केली तरी सुद्धा चालू शकते, किंवा आपण अगदी कागदावर हाताने जरी वडाचं चित्र काढलं आणि त्याची पूजा केली तरी सुद्धा चालू शकते. दरवेळेला बाहेरच गेलं पाहिजे असं काही नाही. आणखीन एक मला प्रश्न असा विचारला होता की वटपौर्णिमेची पूजा केल्यावर त्याचं विसर्जन कधी करावं? आपण वटपौर्णिमेची पूजा केली, त्यानंतर आपण ओटी भरली, उपास केला, पूर्णावरणाचा स्वयंपाक करून आपण देवाला नैवेद्य दाखवला, हे सगळं केलं. मग ती जी पूजा आपण करतो ती कधी आपण त्याचं विसर्जन करावं? तर त्या दिवशी संध्याकाळी आपण त्याच्यावर अक्षता टाकून थोडीशी जर ती पूजा हलवून ठेवली, म्हणजे त्यालाच उत्तर पूजा असं म्हणतात, तशी केली तरी चालू शकते. मात्र ती दुसऱ्या दिवशी उचलावी, त्या दिवशी उचलू नये. ज्यावेळेला आपण उत्तर पूजा करतो त्यावेळेला दूध साखरेचा आपण वडाला नैवेद्य दाखवावा. एकीने मला असा प्रश्न विचारला की समजा जर आपली कोणी ओटी भरली आणि त्याच्यात जो खण येतो तो आपण दुसऱ्यांना द्यावा का? शक्यतो तो खण जो असतो त्याचा आपण स्वतः करता ब्लाऊज किंवा काहीतरी घरामध्ये त्याचा आपण उपयोग करू शकतो, पण दरवेळेला असं आपल्याला करणं शक्य नसतं. अशा वेळेला एखाद्या सवाष्णीला तो खण आपण देऊन ओटी भरली तरी चालू शकते. परंतु आपण जर त्या खणाचे ब्लाऊज शिवू शकत नसू, तो लहान असतो किंवा आपल्याकडे तशी साडी नसते किंवा काही कारण असू शकतो, अशा वेळेला घरातल्याच एखाद्या सवाष्णीची ओटी भरून तो खण तिला आपण दिला तरी चालू शकतो. पण ती जर त्याचं ब्लाऊज शिवणार असेल तर, नाहीतर तो खण पुन्हा आणखीन पुढच्या घरामध्ये गेलाय असं मात्र होऊ देऊ नये. शक्यतो त्या खणाचं ब्लाऊज आपणच शिवावं असं मला वाटतं.
आता आपल्या एका व्ह्युअरनी अतिशय छान प्रश्न विचारलाय बरं का. त्यांनी असं मला विचारलं की वडाला आपण 7 प्रदक्षिणा घालतो, दोरा गुंडाळतो, मग आपण घरी जर फ्रेम ठेवून पूजा केली तर आपण काय करू शकतो? तर आपण त्यावेळेला समजा जर दोरा 7 फेरे असे बोटावर आपण करून जरी तिथे ठेवले तरी सुद्धा चालू शकतात. त्याच्याऐवजी अक्षदा वडाला वाहिल्या तरी सुद्धा चालू शकतात. आणि आपल्याकडे एक पद्धत आहे की एखाद्या वस्तू पूजेत नसेल किंवा आपण करू शकत नसेल तर त्याच्याऐवजी देवाला आपण अक्षत वाहिली तरी चालू शकते, ती पूर्ण होते. त्याप्रमाणे आपण अक्षत वाहिल्या तरी चालू शकतात. आणि आपण आपल्या भोवती 7 प्रदक्षिणा घालाव्यात, म्हणजे सुद्धा वडाला प्रदक्षिणा घातल्या असं होऊ शकतं. खूप अजून बरेच प्रश्न आहे, पण त्यातला एक आपण एक प्रश्न घेऊयात की नेहमी आंब्याचंच वाण का बरं दिलं जातं किंवा आंबा हा ओटीमध्ये का असतो? कारण या वेळेला आंबा हा मुबलक प्रमाणात बाजारात उपलब्ध असतो, केळही असतात, त्यामुळे आंबा आणि केळ आपण देवापुढे ठेवले तरी सुद्धा चालू शकतं. आणि आंबा हे सर्व देवांना प्रिय फळ आहे असंही जाणकार मंडळी सांगतात, त्यामुळे हे फळ ओटीमध्ये देत असावे असं मला वाटतं. 10-12 शंकांचं निरसन आपण या व्हिडिओमध्ये केलेत. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की मला या व्हिडिओ खाली विचारा. आणि याच व्हिडिओ खाली असं नाही बरं का, कुठल्याही आपल्या सणाबद्दल किंवा कशाबद्दलही तुमच्या जर शंका असतील तर नक्की मला विचारा. एक आई म्हणून, आजी म्हणून, काकू म्हणून, मावशी म्हणून नक्की तुमच्या शंकाचं निरसन करण्याचा मी प्रयत्न करेन. आपल्या ह्या पुस्तकामध्ये आपल्या सणावारांची तर माहिती दिलीच आहे, शिवाय आरत्या कहाण्या सुद्धा आहेत आणि मुख्य म्हणजे अनेक शंकांचं निरसन सुद्धा ह्या आपल्या पुस्तकात केलंय. त्यामुळे प्रत्येकाच्या घरात हे पुस्तक असावं असं मला वाटतं. असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि इंस्टाग्राम सुद्धा बघायला विसरू नका. धन्यवाद.